तिसऱ्या थरासाठी तीन गोविंदा. अर्थात चौथ्या थराला नक्कीच एका, हो एकाच चौथ्या थरासाठी एक आणि सलामीसाठी आमचा हुकमीचा एका, या हुकमाच्या एकासाठी जोरदार काय. गोविंदाला विनंती आहे की आपण या ठिकाणी सहभाग घेतला. बघा, आपलं म्हणणं आहे, आपली आपुलकी दाखवायची, सगळे हात वर गेले पाहिजे आणि स्टेप बाय स्टेप चेअर करा. 5 थरांची सलामी झालेली आहे, 6व्या थरासाठीचा प्रयत्न आहे आणि नक्कीच यशस्वी होईल विश्वास गोविंदाच्या माध्यमातून आपण पाहतोय. विश्वास महत्वाचा, साक्षात वरुण राजाचा वर्ष. अर्थात हेच वरुण राजाची सुद्धा कृपा. 1 2 3 4 4.
क्या बात है, ये हुई ना बात. काय घाबरू नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. त्यामध्ये ती आहे एकतेची.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत सायगावच्या या गोविंदा पथकासाठी. टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवायचा आहे.
गावडे साहेब, अतिशय उत्तम नियोजन, उत्तम संयोजन आपल्या माध्यमातून या ठिकाणी पाहताना आमचे सुद्धा डोळे भरून येतात. या ठिकाणी दुसरा थर उभा झालाय. तिसऱ्या थरासाठी कसरत. एक, दोन, क्या बात है, तीन, चार, एक, दोन, तीन, चार आणि सलामीचा मानकरी. एकदा जोरदार टाळ्या याही चिमुकल्यासाठी. खरंच हे सगळे चिमुकले अगदी कमी वयामध्ये हे एवढे कलाकार आपल्यासमोर सादर करतायत. खरं तर तितक्या उंचीवर गेल्यानंतर आपण सुद्धा खाली बघितल्यानंतर आपल्या पायाखालची जमीन सरकेल. साठी आमचे गोविंदा सज्ज होत आहेत. महापुरुष गोविंदा पथक भटवाडी. एकदा स्फूर्तीदायी जोरदार टाळ्यांचा गजर आणि गोविंदा गोविंदा नावाचा गजर नक्कीच अपेक्षित. दुसरा थर पूर्ण, तिसरा थर, चौथा, पाचव्या थरावर आता चिमुकला सलामीचा मानकरी आणि सलामी देण्यासाठी आमचा गोविंदा सज्ज. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. क्या बात है, या चिमुकल्यासाठी खरंच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जागोजागी संपन्न होतो आणि अशा सोहळ्यांमधला एक देखणा दैदिप्यमान असा सोहळा आज आपल्या या सुंदरवाडीमध्ये संपन्न होत आहे. आणि या सोहळ्याचं आयोजन केल्याबद्दल आमचे सहकारी मित्र सन्माननीय संदीपजी गावडे आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मी धन्यवाद देतो. खरं तर संदीप गावडे हा आमचा मित्र गेल्या मुंबई स्थित आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं सामाजिक आणि राजकीय काम त्याने उभं केलं आहे. आणि हे सगळं करत असताना तमाम आपण ज्या विभागाचं नेतृत्व करतो त्या सगळ्या गावकऱ्यांचे, त्या सगळ्या ग्रामस्थांच्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम संदीपच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. आणि आमचे पालकमंत्री आहेत रवींद्रजी चव्हाण यांची नेहमीच साथ अशा चांगल्या कार्याला मिळत असते. आमचे देवी साहेब आहेत, त्या विभागाचं नेतृत्व करणारे त्या विधानसभेचं, त्यांची सुद्धा चांगली साथ आणि सगळ्याच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची चांगली सोबत, चांगलं सहकार्य संदीपला आहे. त्यामुळे संदीपने आयोजित केलेला प्रत्येक कार्यक्रम हा अत्यंत देखणा असतो, वैविध्यपूर्ण असतो आणि त्या सगळ्या सोहळ्याला एक वेगळी त्याची चढती कमान असते. मध्यंतरी त्यांनी आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धा असतील, फुटबॉलच्या स्पर्धा असतील, आजचा कार्यक्रम असेल किंवा आपल्या विभागामध्ये अनेक विकास कामं केल्यानंतर त्या माध्यमातून झालेले अनेक छोटे मोठे सोहळे असतील, या सगळ्या सोहळ्यांमध्ये अक्षरशः भारतीय जनता पार्टीचा शतप्रतिशतपणा जो आहे तो अगदी ओतंबून वाहताना दिसतो. आणि अशा आमच्या संदीप सारख्या चांगल्या युवा कार्यकर्त्यांमुळे भारतीय जनता पार्टीचं या सगळ्या विधानसभेतलं एक युवा नेतृत्व म्हणून एक विकसित होत गेलेलं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला एक चांगली नेते मंडळी मिळालेली आहे त्याच्या सगळ्या सोबतीच्या दृष्टीने आज सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आज आपण यावर्षी सुरू केलेला हा आरपीडी मैदानावरचा दहीहंडीचा सोहळा जो आहे तो यापुढे प्रत्येक वर्षी याच्याही पेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते हे एक आनंदाची पर्वणी आपल्या सगळ्या शहरवासियांना देतील, यात कोणतीही शंका नाही. पुन्हा एकदा.